राज्यात थंडीचा कडाका कायम आहे. उत्तरेकडून थंड वाऱ्याचे प्रवाह कायम असल्याने राज्यात थंडी वाढण्याची शक्यता आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या थंडीच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर धुळे येथे हंगामातील सर्वात कमी 6.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातील सर्वच भागात सकाळी गारठा कायम आहे. त्यातही उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात थंडीचं प्रमाण जास्त आहे. राज्यात उत्तरेकडून थंड वाऱ्याचे प्रवाह वाढले आहेत. आज सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये धुळे येथे राज्यात सर्वात कमी किमान 6.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर जेवरी येथे 8 अंश आणि निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 8.3 अंशाची नोंद झाली. अहिल्यानगर येथे 9.5 अंश, नाशिक येथे 9.6 अंश व जळगाव येथे 9.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. गोंदिया आणि भंडारा येथे 10 अंश सेल्सिअस तापमान होते. हवामान विभागाने आज नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, पुणे, धाराशिव, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात काही ठिकाणी थंडीच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. उद्या धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात काही ठिकाणी थंडीच्या लाटेचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यातील थंडीचा कडाका कायम राहण्याची शक्यता आहे. अशाच हवामान अपडेटसाठी आमच्या Aamhimaharashtrian या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.